नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत सोयाबीन कटलेट. त्यासाठी आपण सोयाबीन पाण्यामध्ये भिजत घातले होते मी एक 15-20 मिनटं. मग पाणी त्याच्यातलं निथळून घेतलं आणि हे मिक्सरला बारीक करून घेतले असं खिम्यासारखं. हरभरा डाळीचं पीठ थोडंसं भाजून घेतलेलं आहे. तेल, चाट मसाला, लाल हिरवी मिरची, हळद, लाल मिरची पावडर, जिरं, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, कांदा, धणा पावडर, लिंबू, बटाटा, चवीनुसार मीठ. चला आता आपण कटलेटसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सोयाबीनचं भिजवलेलं खिमा केलेलं हे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण बटाटा किसणार आहोत. आपण सोयाबीनचा खिमा घेतला आहे, त्याच्यामध्ये 3 बटाटे खिसून घेतलेले आहेत मीडियम साईजचे. त्याच्यामध्ये आता आपण डाळीचं पीठ घालणार आहोत एक 4 चमचे. त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, एक कांदा घेतलेला आहे चिरून, आलं लसणाची पेस्ट 1-1.5 चमचा, थोडा अर्धा चमचा आपण चाट मसाला घालणार आहोत, 1 चमचा धने पावडर, थोडे आपण हळद, छोटा चमचा, एक लहान चमचा जिरं, लहान चमचा आपण लाल मिरची पावडर घेतली आहे, 2 चमचे घेऊया. त्यानंतर कोथिंबीर, आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ घातलं आहे.
आता लिंबू पिळणार आहोत आपण. एक अर्धा लिंबू पिळून घेतला आहे आपण. ह्याला पाण्याची गरज पडत नाही. जे आहे आपण सगळं घातलेलं बटाट्याचं ओलसरपणा आणि तो खिमा जो केलेला आहे त्याचा ओलसरपणा येतो त्याच्यात. आता हे आपला असा गोळा सगळा मळून तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं हाताला तेल लावून घेणार आहोत आणि कटलेटचा आकार देणार आहोत. अशा पद्धतीत आपण करून घेणार आहोत सगळे. अशा पद्धतीनं आपण टिक्क्यांना आकार दिलेला आहे. आता आपण ह्या शालो फ्राय करणार आहोत. तर आपण पॅनमध्ये आता आपण थोडं तेल घालणार आहोत. आपण टिक्क्या शालो फ्राय करून घेणार आहोत. आता आपण हे एक एक सोडून घेऊया. तर आपण हे पलटून बघूया.
एक बाजूने आपले असं झाले, आता आपण पलटत आहोत दुसरी बाजू. आता आपण हे दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया, बघूया कसं. पण झालंय आपलं ह्या साईडने.
आता आपले हे तयार होत आहेत. हे तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा सॉसबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता.
आपली टिक्की तयार आहे.
तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.